जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीचं मुख्य मंदिरातनं प्रस्थान झालेलं आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी शिळा मंदिरापासून जे आहे ते प्रस्थान तुकोबायांचं या ठिकाणून झालेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये महापूजा संपन्न होऊन या पालखीचं विना मंडपामधनं प्रस्थान झालेलं आहे आणि ही पालखी मंदिर प्रदक्षिणा करून आज इनामदार वाड्यामध्ये आजचा पहिला मुक्काम ठेवणार आहे. आणि ह्या पालखीला आपण बघू शकतो जे स्थानिक जेवढेही खांदेकरी आहे ते खांदा या ठिकाणी पालखीला देत आहेत आणि हा जो उत्साह आहे वरून वरून राजा की कृपादृष्टी होते आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी ज्ञानोबा तुकारामाच्या गजरामध्ये या पालखीचं प्रस्थान जे आहे ते या ठिकाणून होत आहे. आपण बघू शकतो असंख्य वारकरी जे आहेत ते भक्तीमध्ये तल्लीन झालेले आहेत आणि तुकोबा रायांचं हे जे पालखी प्रस्थान आहे ते खूपच या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. आणि तुकोबा रायांची ही पालखी जी आहे ती आज या ठिकाणून मंदिर प्रदक्षिणा करून ही पालखी इनामदार वाड्यामध्ये आज चा मुक्काम जो आहे तो ठेवणार आहे. आणि ह्या पालखी सोहळ्यामध्ये असंख्य लाखोच्या संख्येने वारकरी जे आहेत ते आज देहूनगरीमध्ये आलेले होते आणि उद्या सकाळी ही पालखी पंढरपूरच्या दिशेने म्हणजे आकुर्डी मुक्कामाला उद्या सकाळी या ठिकाणून या इनामदार वाड्यामधनं प्रस्थान होणार आहे. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, देहू.